नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या सर्व लाडक्या बहिणी, माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या सख्या बहिणी, सर्व माझी ऑडियन्स, सगळे माझे सबस्क्रायबर्स आणि संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या सर्व प्रिय बहिणी, तुम्ही मला आधी सगळ्यात आधी तुम्ही मला हे उत्तर द्या की तुमच्यासाठी मी जे व्हिडिओ बनवले होते की ज्या बहिणींना पती आणि वडील नाही अशा बहिणींनी अशा पद्धतीने eKYC करा, तर तुम्ही केली का eKYC आणि तुम्ही सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर टाकला आणि तुमची eKYC success झाली का? प्लीज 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 मला कमेंट करा. तुमची eKYC झाली असेल तर मला कमेंट करा आणि सक्सेस झाली असेल तर मला कमेंट करा प्लीज. कारण की मला खूप म्हणजे आशा लागलेली असते ना की मी माझ्या बहिणींसाठी हे करत असते आणि मग मला परत चिंता लागलेली असते की माझ्या बहिणींना मी हे सांगितलं पण माझ्या बहिणींनी करून पाहिली का eKYC, त्यांची eKYC success झाली का, याची मला चिंता सतत, तुमची चिंता मला सतत सतवत असते. आणि बघा माझ्या लाडक्या बहिणी, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला नाही का? ऑक्टोबरच्या हप्त्याबद्दल अपडेट आलेले आहे. <coughs> ऑक्टोबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे कालपासून. आपण कालच हे दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. मला वाटतं माझ्या लाडक्या बहिणींनी माझे दोन्ही पण व्हिडिओ बघितले नाही असं मला वाटतंय, कारण की माझ्या बहिणींनी माझे व्हिडिओ बघितले नसतील म्हणून माझ्या व्हिडिओजवर व्ह्यूजच नाही आहे असे मला वाटत आहे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा रिमाइंड केलं हं ताई. तर प्लीज कृपा करून दोन्ही व्हिडिओ बघा. ऑक्टोबरचे अपडेट आपण त्या आपल्या चॅनलवर टाकलेले आहे दोन्ही व्हिडिओमध्ये, तर दोन्ही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता आला का ते पण कमेंट करा हां ताई. तर बघा, पती वडील दोन्ही नाहीत अशी करा eKYC सोप्या भाषेत. सेकंड ओ टी पी येण्यासाठी तुम्हाला हा आधार नंबर द्या. तर तुम्हाला कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट पुरावा दाखवणार आहे. कारण की तुम्हाला आठवतं का, मी काल का परवाच परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी लढत आहे, आणखीन माझे बरेच ठिकाणी प्रयत्न चालू आहे की ज्या बहिणींना पती आणि वडील नाही अशा बहिणींनी eKYC कशी करायची, सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा, यासाठी मी तुमच्यासाठी लढत आहे, तुमच्यासाठी मी सगळीकडे प्रयत्न करत आहे, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्हाला आठवतं का? तुम्हाला आठवत असेल तर कमेंट कमेंट करा हो म्हणून. आणि ताई बघा हां, आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुरावा दाखवणार आहे. कारण की बघा सर्व लाडक्या बहिणी, हा संपूर्ण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तुमच्या सगळ्यांसाठी, अति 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 महत्त्वाचा आहे बरं का स-, सगळ्या ताई.
कारण की तुम्हाला माहीत आहे का की आता म्हणजे पर्याय ना तुम्हाला कुठे सापडला आहे का पर्याय की ज्या बहिणींना पती आणि वडील नाही आहेत तर अशा बहिणींनी काय पर्याय निवडायचा आहे सेकंड ओ टी पी येण्यासाठी आणि त्यांनी ekyc कशी करायची आहे याचा पर्याय जर तुमच्या हाता हाती लागला असेल तर मला कमेंट करा. म्हणजे अशा पद्धतीने मी सुद्धा हेच हाच पर्याय इतर बहिणींना पण सजेस्ट करेल. हां, तर आता सर्व लाडक्या बहिणी बघा, मी तुम्हाला काय महत्त्वाचं सांगते माहिती आहे का? तर लाडक्या बहिणी माझ्या, तर मी एक एका ठिकाणी मी फोन लावला होता, म्हणजे कुठे तर ekyc केंद्रामध्ये. आणि ekyc केंद्रामध्ये मी फोन लावला आणि त्यांना विचारलं की बघा, तर ekyc केंद्रात मी फोन केला आणि विचारले की ज्या बहिणींना पती आणि वडील नाही आहे तर अशा बहिणींनी ई के वाय सीमध्ये सेकंड ओ टी पी येण्यासाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे. तर तर ई के वाय सीमधील त्या ज्या मॅडम आहेत त्या मॅडमने सांगितलं, ते तुम्ही स्वतः आता लाईव्ह ऐका. लाईव्ह तुम्हाला मी सगळं दाखवत आहे आणि तुम्हाला माझा आवाज पण ऐकायला येईल आणि त्या मॅडम स्वतः बोलत आहेत त्यांचा पण तुम्हाला आवाज ऐकायला येईल. आता मी यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये त्यांची आमची पूर्ण जी ऑडिओ क्लिप आहे ती मी तुम्हाला लावणार आहे, कारण की मी स्वतः त्यांना कॉल केला आणि मी कॉल रेकॉर्डिंग केलं आणि तुम्हाला मी ते सर्व लाईव्ह दाखवत आहे. त्या मॅडम स्वतः सांगत आहेत की पती आणि वडील नाही आहेत तर कोणाचा आधार नंबर भरायचा सेकंड ओ टी पीसाठी, आणि ज्या बहिणींना को म्हणजे ज्या बहिणी भावाकडे राहतात त्यांनी कोणाचा नंबर द्यायचा, आणि ज्यांना मुलगा आहे, ज्यांना पती वडील नाही आहेत किंवा ज्या ज्या विधवा आहेत त्यांना मुलगा असेल तर त्यांनी कोणाचा आधार नंबर द्यायचा, अशा पद्धतीने सर्व सर्व त्या व्यवस्थित सांगत आहे. तर तुम्ही संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर लाडक्या बहिणी, मी आता ती ऑडिओ क्लिप लावते, हां, तुम्ही नीट ऐका आणि मग तुम्हाला जर काही प्रश्न राहिले त्यातलं जर तुम्हाला नाही काही कळालं तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मग आपण त्याच्यावर लगेचच पर पुन्हा पुढचा व्हिडिओ लगेच तुम्ही तुमच्यासाठी मी घेऊन येणार.
मुलं असतील ना मुलं त्यांची?
त्यांच्या नाही, आता समजा ज्यांना कोणाला काहीच नाही आहे, कोणीच नाही आहे, एकट्या आहेत, काही बहिणी एकट्या आहेत आणि काही बहिणी निराधार आहेत, मग काही बहिणींना पती वडील दोन्ही नाही आहेत, मग त्यांनी ekyc कशी करायची, कोणाचा नंबर द्यायचा सेकंड ओ टी पी साठी?
आता प्रॉब्लेम असा आहे की ज्यांची मुलं आहेत, विधवा आहेत किंवा वडील नाही आहेत, पती नाहीत, अशा लोकांना आहे ना मुलांचं सांगितले, पण ज्यांना कोणच नाही त्यांचं काय करता येईल ते काय सांगता येत नाही बघा.
हां. हां. बर बर.
भावाचं टाकून द्या.
भावाचा, हां हां, जर भाऊ असला तर भावाचा.
हां, भावा भावाचं चालू शकतं. भावाच्या घरातून दोन लोक चालू शकतात, बहीण आणि भाव बायको दोघांचं चालू शकतं नाही का?
बरोबर, हो.
हां हां.
तेच मला विचारायचं होतं.
तर लाडक्या बहिणी, तुम्ही ऐकलं ना सगळं? बघा, त्यामध्ये काय म्हणत आहे त्या मॅडम की ज्यांना मुलगा आहे त्यांनी त्यांच्या मुलाचा आधार नंबर द्यायचा आहे सेकंड ओ टी पी येण्यासाठी. आणि ज्या बहिणींना भाऊ आहे, आता पती आणि वडील नाही आहे, मग त्या महिला कदाचित जर त्या भावाकडे राहत असतील तर तुम्ही तुमच्या भावाचा आधार नंबर देऊ शकतात आणि तुमच्या भावाचा आधार नंबर हा चालणार आहे. म्हणजे मग तुमच्या भावाचा आधार नंबर दिल्यानंतर तुम्हाला सेकंड ओ टी पी येणार त्याच्यावर आणि मग तुमची eKYC ही पूर्ण होणार. आणि ज्यांना ज्या महिला विधवा आहेत, ज्या महिला परित्यक्त्या आहेत, त्या महिला त्यांच्या मुलाचा आधार नंबर देऊ शकतात आणि त्यांच्या मुलाचा आधार नंबर हा सेकंड ओ टी पी दिल्यानंतर त्यांना त्याच्यावर ओ टी पी येणार, सेकंड ओ टी पी, आणि मग नंतर तुम्ही तुमची eKYC पूर्ण करा. बघा, अशा पद्धतीने तुम्ही, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही तुम्हाला पर्याय तुमच्यासाठी आणत आहे बरं का लाडक्या ताई. आता यात आता मी तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे आणि तुम्हाला मी लाईव्ह ऑडिओ दाखवलेली आहे, ऐकवलेली आहे. माझा आवाज तुम्ही ओळखतात, त्याच्यामुळे माझा आवाज त्याच्यामध्ये आहे. मी त्या मॅडमशी बोलत आहे, मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. त्या मॅडमांनी काय सांगितलं की ज्यांना मुलगा आहे ते मुलाचा आधार नंबर देऊ शकतात आणि ज्यांना ज्या बहिणींना भाऊ आहे, कोणीच नाही आहे दुसरं, तर भाऊ जर असेल तर भावाचा आधार नंबर द्या. हां, तर हे दोन पर्याय तर आपण हे अत्यंत महत्त्वाचे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने सर्व ताई तुम्ही eKYC complete करा आणि तुमची eKYC complete झाल्यावर, सक्सेस झाल्यावर मला कमेंट करायला विसरू नका. माझ्या सर्व लाडक्या बहिणी, मी तुमच्यासाठी अजूनही माझे प्रयत्न चालूच आहेत. मी आणखीन पुन्हा तुमच्यासाठी परत नवीन व्हिडिओ आणेल, त्यामध्ये पुन्हा मी तुम्हाला नवीन पर्याय सांगेल. पण तुम्ही eKYC करणं सोडू नका, कारण की तुम्हाला यापुढे सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ कंटिन्यू मिळायला हवा. लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने eKYC करा हं. आणि तुम्हाला तरीसुद्धा जर काही अडचणी आल्या, तुमच्या काही जर प्रॉब्लेम आले, समस्या आल्या तर मला कमेंट करा हं, आठवणीने कमेंट करा. आणि लाडक्या बहिणी, eKYC success झाल्यावर पण मला कमेंट करा हं, कारण की मी तुमची वाट बघते तुमच्या कमेंटची. तुमची eKYC success झाली अशी मी तुमची वाट बघते, म्हणून तुम्ही मला कमेंट करा, म्हणजे तुमची कमेंट वाचल्यावर मला बरं वाटेल, है की नाही. तर लाडक्या बहिणी, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा झालेला आहे. सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती मिळेल, त्यांनाही हे पर्याय सापडतील आणि ते सुद्धा त्यांची eKYC अशाच पद्धतीने पूर्ण करतील आणि त्यांची eKYC पण सक्सेस होईल आणि त्यांनाही यापुढे कंटिन्यू आपल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळत राहील. तर लाडक्या बहिणी सगळ्या माझ्या काळजी करू नका, आनंदी राहा, आणि लाडक्या बहिणी आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हं. आणि जे ऑल ऑप्शन आहे ते निवडा, ऑल पर्याय निवडा, म्हणजे तर तुम्हाला माझ्या पुढचे अपडेट, तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळेल. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी व्हिडिओला लाईक करा हं, आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, पाठवा हा व्हिडिओ, हा दाखवा सगळ्या बहिणींना, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा फायदा मिळेल, महत्त्वाचे अपडेट त्यांना कळेल. तर लाडक्या बहिणी आनंदी राहा, काळजी घ्या आपली, आणि तुम्ही सगळ्याजणं तुम्हाला ई के वाय सीसाठी all the best. So thank you very much.